मिरजेत गणेशोत्सवानिमित्त आवटी कुटुंबाने जपली महाराष्ट्राची सांस्कृतिक वारसा परंपरा. मिरजेत गणरायाचे मोठ्या भक्तिमय वातावरण आगमन झाले. गणरायाच्या आगमनासाठी अनेक मंडळांनी डॉल्बीचा दणदणाट करत उत्साहात गणेशोत्सव साजरा करत असताना मिरजेत मात्र आवटी कुटुंबाने गणेशोत्सवानिमित्ताने सांस्कृतिक परंपरा जपत धर्मवीर संभाजी एकता मित्र मंडळाची गणरायाची मिरवणूक पारंपरिक वाद्य वाजवत मोठ्या उत्साहात गणरायाची प्रतिष्ठापना केली. यावेळी महाराष्ट्राच्या संस्कृतीची परंपरा जपत आपल्या मंडळाच्या मिरवणुकीत उंट, घोडे, हलगी, झांज पथक या वाद्यासोबत वारकरी संप्रदायाचे टाळ मृदुंगाचे वाद्य वाजवत भक्तिमय वातावरण गणेश मिरवणूक काढली. सर्वत्र तरुण वर्ग गणेशोत्सवात डॉल्बीचा दणदणाट करत आहे. त्यामुळे नागरिकांना याचा त्रास होत आहे. मात्र राजकीय दबावाखाली प्रशासन कारवाई करत नाही. त्यामुळे डॉल्बीशिवाय उत्सव साजरा होत नाही. मात्र आवटी कुटुंबाने महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन घडवीत आपल्या मंडळाची मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांना लावत अनेक मंडळांना चपराक दिली आहे.